शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अ, गाव आडगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव इथं एका शेतावर अ, Sun Agri Industries Chhatrapati Sambhajinagar यांची अ, प्राईड ही वाण लागवड केली होती आणि त्या तिथं आपण आज फील्ड ॲक्टिव्हिटी आणि पीक पाहणी कार्यक्रम अ, हा शेतकऱ्यांचा ठेवला होता. आता हे अ, ज्यांचा प्लॉट आहेत अ, ते शेतकरी पण आपल्या इथं स्वतः आहेत. आपण एकदा अ, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
माझं नाव चंद्रशेखर अजित वाघ.
हां, आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस चोपन्न छत्तीस नव्याण्णव.
बरं, आपण आता जवळपास मला तुम्ही सांगत होते पस्तीस एकर मका लागवड केलेली आहे आपण आणि त्याच्यामध्ये प्राईड किती आहे आपली?
हो, दहा बॅगा.
दहा बॅगा म्हणजे पाच एकर आहे.
पाच.
अं, बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेत याच्यात काय फरक वाटला तुम्हाला?
याचं गिट आपण ती गिट्टी म्हणतो, गिट्टी बारीक आहे, कलर चांगला आहे, कॅप्सूल शंभर टक्के पूर्ण.
आतली बिट्टी बारीक आहे, दाण्याचा कलर चांगला आहे, कॅप्सूल लहान आहे आणि
आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे यंदा विल्टिंगचा जो प्रॉब्लेम आला आहे माझ्या बाकीच्या व्हरायट्यांमध्ये, त्या व्हरायट्यांमध्ये तीन एकरमधून एक एक दीड दीड एकर क्षेत्र विल्टिंग झालं आहे डायरेक्ट.
हां शे हां एवढा फरक पडला, याला वेल्टिंग आले नाही.
हां, आणि या तीन एकरमध्ये अजून एकही तोटा आता काढण्याचा टाईम आला अजूनपर्यंत काही नव्हता.
बरं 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 म्हणजे एकंदरीत चांगला हां.
चारा आणि पूर्ण हिरवागार
आणि आता पूर्ण मॅच्युअर झाला, पूर्ण प्लॉट काढाल पण तो अजून तारा हिरवा दिसतोय त्याचा, हाईट पण चांगली मिळालेली आहे आणि कंचाची साईज पण छान आहे.
हिरवा आहे, चांगली आहे, चांगली छान आहे.
बरं ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
चालेल. धन्यवाद.